चांदवड तालुक्यातील रेडगाव खुर्द येथील शेतकरी बांधवांचे रस्त्यासाठी जल आंदोलन. चांदवड तालुक्यातील रेडगाव खुर्द येथील नदीलगत राहणाऱ्या नागरिकांचा रस्ता नदीच्या पुराच्या पाण्याखाली गेल्याने पर्यायी रस्ता नसल्याने येथील नागरिकांनी तब्बल पाच तास पाण्यात उतरून जल आंदोलन केले. रेडगाव खुर्द येथील नदीलगत सुमारे दहा ते पंधरा कुटुंब राहतात. येथील नागरिकांनी पर्यायी रस्ता म्हणून नदीपात्रातून दगड टाकून रस्ता तयार केला होता. परंतु येथील नागरिकांना सदर रस्ता गट क्रमांक चारशे पंच्याण्णव जवळ नदीपात्रालगत पश्चिम दिशेने सरळ करून मिळावा असा दावाही तहसीलदार यांच्याकडे दाखल केला होता. परंतु तहसीलदार साहेब यांनी हा दावा निकाली काढता तात्पुरत्या स्वरूपात असलेला रस्त्याचा वापर करावा असा निकाल दिला. आत्ता पावसाळ्याच्या दिवसात हा रस्ता पूर्णपणे पाण्याखाली गेल्याने शालेय विद्यार्थ्यांचे व नागरिकांना बाहेर निघण्यासाठी तसेच शेतीमाल मार्केटपर्यंत ने आण करण्यासाठी तसेच दूध व्यवसाय करणाऱ्या शेतकरी बांधवांचे दूध मार्केटपर्यंत पोहोचता येत नाही व शालेय विद्यार्थ्यांना शाळेत जाणे येण्यासाठी पर्यायी रस्ता नसल्याने येथील रहिवाशांच्या मोठ्या प्रमाणावर हाल होत असल्याने येथील नागरिकांनी प्रशासनाला निवेदन देऊन जल आंदोलनाचा इशारा दिला होता. त्या अनुषंगानेच मंगळवार दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता येथील महिला व विद्यार्थी व पुरुष तसेच वयस्कर आजोबा आजी आदींनी नदीपात्रातील पाण्यात उतरून जल आंदोलनाला सुरुवात केली. तब्बल पाच तास आंदोलन सुरू ठेवले. जोपर्यंत तोडगा निघत नाही तोपर्यंत आंदोलन चालूच राहील या विषयावरती येथील शेतकरी नागरिक ठाम होते. परंतु चांदवड पोलीस निरीक्षक श्री कैलास वाघ साहेब यांनी मध्यस्थी करून आंदोलकांची समजूत काढली. जल आंदोलन मागे घेण्यात आले. वरील विषयांचे पत्रव्यवहार महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या कार्यालयात करण्यात आला. वृत्तसंकलन समाधान केदारे, निवासी संपादक, देवळा.